श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कार्तिक अमावस्या शनिवारी आहे. शनिवारी आणि रविवारी या दोन दिवशी आहे. कार्तिक अमावस्येला भगवान विष्णूंची सेवा करणार अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात काही उपाय सेवा केली पाहिजे. तर तुम्ही व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर बघा, शनिवारी 30 तारखेला सकाळी 10:31 अमावस्या सुरू होणार आहे. ती रविवारी 1 डिसेंबर तर बघा 10:51 असणार आहे. तर बघा, उदय तिथीनुसार 1 तारखेला पाळायचं आहे. थोडक्यात काय, 2 दिवस अमावस्या असणार आहे. या अमावस्याच्या कालावधीमध्ये काय सेवा करायची असते, काही उपाय करायचे असतात. अमावस्या म्हटलं तर बघा, आपल्या घरातली साफसफाई केली जाते. शनिवारी असल्यामुळे आपल्याला घरातली साफसफाई करावी. शनिवारी साफसफाई केल्यामुळे खूप चांगला अनुभव येतो. घरातली जी नकारात्मकता असते ती जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. सकाळी 10:30 म्हणजे 10:31 त्याच्यानंतर तुम्ही केलं तरी चालेल किंवा रविवारी केलं तरी. अमावस्या ही सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. माता लक्ष्मी घरात आणण्यासाठी, घरातली दलिद्री बाहेर काढण्यासाठी अमावस्याला बघा ताई येतात, तर त्यांना आपण शिदा देतो. तर जरी येत नसतील तर गरजू व्यक्तींना तुम्हाला दान द्यायचं आहे, दान करायचं आहे. तर बघा, त्यांना शिदा म्हणजे काय, तर गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ त्यांना दान करू शकता. हिरव्या मिरच्या, लालवाल्या मिरच्या त्या तुम्ही दान करू शकता. तर आपल्याला दक्षिणा दान करू शकता, हे पण तुम्हाला दान करायचं आहे. तर बघा, काळे जे उडीद असतात तर ते पण तुम्ही दान करू शकता. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही दान करू शकता. जे मागायला येतात त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा बघा जे गरजू व्यक्ती असतात त्यांना तुम्ही दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दान धर्म करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. या दिवशी अन्नदान किंवा बघा दीपदान या दोन गोष्टी आवर्जून करा. अन्नदान हे गरजू व्यक्तींना करू शकता. या दिवशी पिंडदानसुद्धा करू शकता. पवित्र ठिकाणी जाऊन तुम्ही पिंडदान करू शकता. तुम्ही फक्त दीपदान केलं तरी चालेल. या दिवशी म्हणजे बघा, या दिवशी तुम्हाला पंचगव्याने आंघोळ करायची आहे. तर पंचगव्य पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि किंवा बघा चिमटभर हळद टाकून तुम्हाला शारीरिक मानसिक कितीही त्रास होत असेल तर तो खूप प्रमाणात कमी होण्यास मदत होते.
कार्तिक अमावस्येच्या दिवशी सेवा करणे हे खूप जास्त महत्त्वाचं मानलं जातं. पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला बघा गाईला, कावळ्याला, कुत्र्याला यांना चपाती दान करू शकता. कावळ्याला तुम्ही दही भाताचा नैवेद्य ठेवू शकता. दररोज पितरांना सेवा आपल्याला बघा दररोज पितरांची सेवा शक्य होत नाही तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. तर बघा पितृ अष्टकम आवर्जून पठण करा. पितृंच्या संध्याकाळी आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे. तर बघा मुख्य दरवाजाच्या शनिवारी बाहेरच्या बाजूला तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला दीपदान करायचं आहे. तर पंती लावा. तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल असावं. तर बघा साधं तेल असेल तरी चालेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि साध्या दिवा म्हणजे साध्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल, पण दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. जे हे पितरांसाठी आहे. पितरांना जे काही प्रवास चालू आहे माझ्याकडून उजेड त्यांच्या प्रवासाला त्या प्रकाश मिळावा म्हणून हे आपल्याला दीपदान करायचं आहे. तर बघा पितर हे बघत असतात तू माझ्यासाठी काय करतोय. आपण ज्यांच्या जीवावर सुख उपभोगत आहे तर त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस मानला जातो. त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म करू शकतो. एखाद्याला चादर, ब्लँकेट आवर्जून दान करा. कार्तिक अमावस्येला तुम्हाला नक्की दान करायचं आहे. तर पितूर काही कामे होऊन देत नाहीत, नक्की तुम्हाला मार्ग मिळेल. चटकन पावणारे देव हे पितृदेव आणि आपली कुलदेवी, म्हणून आपल्याला त्यांच्या स्मरणार्थ त्यांना तुमच्याकडून काही नको आहे तर फक्त त्यांना बघायचं असतं. ज्यांच्यासाठी मी म्हणजे बघा ज्यांच्यासाठी मी सगळं केलेलं आहे ते मला किती लक्ष ठेवतात, म्हणून आपल्याला दान करायचं आहे, अन्नदान करायचं आहे. मंदिराच्या बाहेर बघा भरपूर लोक, गरजू लोक बसलेले असतात, तर तुम्ही त्यांना काही ना काही दान करू शकता. अमावस्याचा दिवस हा दानधर्म करायचा असतो. जर तुम्ही जर महिन्याला केला तर खूपच चांगला आहे. तर ह्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची काही सेवा करायची असते. तर बघा भगवान विष्णूंचे विष्णू सहस्त्रनामावली आणि विष्णू सहस्त्रनाम हे किंवा व्यंकटेश स्तोत्रम हे आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा तुम्ही हे शनिवारी करा किंवा रविवारी केलं तरी चालेल. अमावस्येच्या दिवशी मांसाहार करावा का? अमावस्येच्या दिवशी मांसाहार खाऊ नये. पितरांना मांसाहार चालत नाही. जसे देवाला चालत नाही त्याच पद्धतीने पितरांनाही चालत नाही. अमावस्येच्या दिवशी मांसाहार वर्ज्य करावा. तर शनिवारी संध्याकाळी तुम्हाला पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि 11 वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. 11 वेळा वल्गा सुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे. तर बघा 11 वेळा वल्गा सुक्तम बोलणं शक्य होत नाही तर तुम्ही एक वेळा वल्गा सुक्तम केलं आणि 11 वेळा कालभैरव अष्टकम पठण केलं तरी चालेल. तर हे आपल्याला देवासमोर बसून करायचं आहे, कुठेही बसून करायचं नाही. तर कालभैरव हे कालभैरव हे शंकरांचा एक रूप मानले गेलं आहे. सेवा केल्यानंतर तुम्हाला अगरबत्ती म्हणजे बघा सेवा केल्यानंतर म्हणजे बघा अगरबत्ती जी रक्षा आहे तर ती आपल्याला हातात घ्यायची आहे, पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे, सेवा करायची आहे. आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर सेवा झाल्यानंतर तुमचे जेवढे घर आहे त्या घराच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ते तर ती अगरबत्तीची रक्षा आणि पिवळी मोहरी आपल्याला ती घरातल्या कोपऱ्यात आपल्याला फेकायची आहे. आणि बघा मुलीचं आईचं पटत नाही किंवा मुलाचं आईचं पटत नाही आणि किंवा बघा सासूचं सुनेचं पटत नाही, हे जे वाद आहेत तर ते हे खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. त्याच्यामुळे आपल्याला बघा दररोज कालभैरव अष्टकम पठण केलंच पाहिजे. कालभैरव हे तांत्रिक देव आहेत, शिस्तीचे देवता आहेत. वाईट शक्ती, नकारात्मकता, बाधा, संकट, आर्थिक कुठलेही संकट येऊ नये म्हणून आपल्याला कालभैरवाष्टकम पठण केलं पाहिजे. तर तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये कालभैरवाष्टकम एक वेळा तरी तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. तर बघा ती जी पिवळी मोहरी आहे तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी झाडू मारताना ती फेकून द्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा या सेवेला कुठलेही बंधन नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.